नमस्कार, जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसई विरार महापालिकेतील उपसंचालक रेड्डी यांचं अखेर निलंबन. पालिकेत भ्रष्टाचाराचं मोठं जाळं असल्याचं उघड. अजून किती कुबेर ईडीच्या हाती लागणार? वसई विरार शहर महापालिकेतील नगररचना विभागातील वादग्रस्त आणि भ्रष्टाचाराचा आरोप असलेले उपसंचालक वाय एस रेड्डी यांना अखेर निलंबित करण्यात आलं आहे. महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार यांनी ही कारवाई केली. संबंधित पदासाठी नव्या अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याची मागणी महाराष्ट्र शासनाकडे करण्यात आली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई चौदा मे रोजी ईडीने केलेल्या मोठ्या छापेमारीनंतर करण्यात आली आहे. नालासोपारातील एक्केचाळीस अनधिकृत इमारतीच्या प्रकरणी ईडीने एकाच वेळी तेरा ठिकाणी छापे टाकले होते. या मोहिमेतील सर्वात मोठा खुलासा वाय एस रेड्डी यांच्या हैदराबादमधील घरातून झाला. छाप्यात आठ कोटी साठ लाख कोट रोख रक्कम तसेच तेवीस पूर्णांक पंचवीस कोटींचे हिरेजडित दागिने तसेच सोने व चांदी जप्त करण्यात आले आहेत. ईडीच्या या तपासातून वसई विरार महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा थेट सहभाग उघड झाला आहे. ईडीने जप्त केलेल्या दस्तऐवजातून महापालिकेतील भ्रष्टाचाराचं मोठं जाळं उघडकीत आलं असून भविष्यात आणखी अधिकाऱ्यांची नावे समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे महापालिकेच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. नगरविकास विभागाकडून तसेच सामान्य नागरिकांकडूनही या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी होत आहे. मे दोन हजार सोळा रोजी शिवसेनेच्या तत्कालीन नगरसेवकाला पंचवीस लाखांची लाच देताना भ्रष्ट आणि वादग्रस्त अशा नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी याला ठाणे लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले होते. त्यावेळी रेड्डीच्या वसईतील वसई विकास सहकारी बँकेतील लॉकरमधून चौतीस लाख रुपयांची रोकड आणि दोन किलो सोने हाती लागले होते. तर हैदराबाद येथील घरात ब्याण्णव लाख रुपये रोख आणि चार किलो सोने सापडले होते. यावेळी रेड्डीला निलंबित करण्यात आलं होतं. मात्र महापालिकेने त्याला पुन्हा दोन हजार सतरा साली सेवेत घेतलं. आता तब्बल नऊ वर्षानंतर पुन्हा रेड्डीकडे कोट्यवधीचं गबाड सापडलं आहे. त्यामुळे अशा लबाड अधिकाऱ्याच्या मागे किती सक्षम यंत्रणा राबते हे दिसून येते. रेड्डी हा सिडकोचे अधिकारी आहे. त्याला दोन हजार दहा पासून प्रतिनियुक्तीवर वसई विरार महापालिकेत पाठवले होते. पालिकेने दोन हजार बारा रोजी महासभेच्या मान्यतेनुसार महापालिकेने त्यांना उपसंचालक नगररचना या पदावर नियुक्त केलं होतं. संबंधित एक्केचाळीस अनधिकृत इमारतीमध्ये विभागातील विविध अधिकारी यांच्यावर चौकशीचा फास असल्याने महापालिकेतील अधिकारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. येणाऱ्या पुढील काळामध्ये विविध अधिकाऱ्यांच्या डोक्यावर निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता असल्याने वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये शुकशुकाट झाला आहे. येणारा पुढील काळ हा अधिकारी वर्गासाठी चिंतेचा विषय ठरला आहे. या सर्व प्रकाराकडे ईडी आणि महापालिका यांच्यामार्फत काय कारवाई होते यावर नागरिक लक्ष ठेवून आहेत. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.